खरंच वाटतं का तिच्या मनातल्या भावना तिच्या मुलांनी समजून घेतल्या असतील? तिच्या पतीने, आईने, वडिलांनी, भावाने तिला समजून घेतलं असेल? आता पण घरामध्ये तिच्याकडून रोज अपेक्षा करतो, पण तिच्या अपेक्षांचं काय? त्या समजून घेतल्या तर? मंडळी, तिच्या मनातल्या भावना जागृत महाराष्ट्रावर.
जागृत महाराष्ट्र प्रस्तुत तिच्या मनातलं.
नमस्कार, मी शुभम पेडामकर. जागृत महाराष्ट्राच्या बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बातमी येत आहे माणगावमधून. माणगाव दिघी महामार्गावरती मंगळवारी दुपारी एक भीषण अपघात घडला आहे. टेम्पो ट्रॅव्हलने तिघांना जोरदार धडक दिली आणि जवळपास वीस फूट फरफटत नेल्याची धक्कादायक दृश्य सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहेत. या अपघातात वामन पवार, दिनेश शेलार आणि दीपिका शेलार यांचा जागीच मृत्यू झाला आहे. मोजे पाचोळे गावाजवळ घडलेल्या या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. स्थानिक नागरिकांच्या मदतीने जखमींना तात्काळ रुग्णालयात हलवण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तिघांनाही मृत घोषित केलंय. अपघातानंतर टेम्पो ट्रॅव्हल चालक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. व्हिडिओ फुटेजच्या आधारे पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी पहा जागृत, राहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.